लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहर आणि परिसरात घरफोड्या करून फरार होणारा सराईत अट्टल गुन्हेगार अजय राजू वाघेला यास गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकानं सापळा रचून मोठ्या शिताफीनं बेड्या ठोकलेल्या आहेत. त्याच्या ताब्यातून बारा लाख रुपये किमतीचे एकवीस तोळे सोने हस्तगत करण्यात आलेले आहे. इंदिरानगर उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नागरिकांच्या बंद घरांना टार्गेट करत होता. पोलीस त्याच्या मागावर होते. चोरीचे दागिने विक्री करून पिकअप जीप खरेदीची तयारी त्यानं केलेली होती. याबाबतची गुप्त माहिती अंमलदार प्रकाश भालेराव, शंकर काळे यांना मिळालेली होती. त्यांनी पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांना याबाबत कळविले. त्यांनी सहाय्यक निरीक्षक विलास गांगुर्डे, गुलाब सोनार, राजेंद्र घुमरे, बाळू शेळके आदींचं पथक तयार करून सापळा रचण्याचे आदेश दिले. यानुसार पोलिसांनी मखमलाबाद शिवारात सापळा रचून वाघेला याला ताब्यात घेतलेला आहे. त्याची कसून चौकशी केली असता त्यांनी उपनगरमधील दोन आणि इंदिरानगरमधील एक अशा तीन घरफोड्यांच्या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. त्यास पुढील तपासाकरता उपनगर पोलिसांच्या हवाली करण्यात आलंय.
अ, काल इंदिरानगर पोलीस स्टेशनमध्ये स्टॉप अँड सर्चच्या कारवाया करत असताना पोलिसांना काही संशयित लोक या ठिकाणी सापडली. त्या लोकांकडं अधिक चौकशी केली असता ती सोनसाखळी चोर असल्याचं लक्षात आलं. त्याच्यानंतर त्यांना ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर पुढील तपास इंदिरानगर पोलीस स्टेशनमार्फत चालू आहे.
साधारण किती गुन्हे उघड होण्याची शक्यता आहे?
अ, साधारणतः महिन्याभरामध्ये अंबड आणि इंदिरानगर या परिसरामध्ये ज्या काही सात आठ गुन्हे चेन स्नॅचिंगचे झालेले आहेत ते केल्याचं तरी प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न होत आहे. अजून तपास पोलीस या ठिकाणी करत आहे.
पोलीस यांच्या.
नाही, पोलीस या ठिकाणी स्टॉप अँड सर्चच्या अनुषंगाने कारवाई करत होती. रेकॉर्डवरचे आरोपी या ठिकाणी चेक करणं आमचं सुरू होतं. वाहन चेकिंग या ठिकाणी सुरू होतं. म्हणजे ज्या ज्या अनुषंगाने आरोपीपर्यंत आम्ही पोहोचू शकतो त्या सगळ्या आमच्या कारवाया या ठिकाणी सुरू होत्या आणि त्या कारवाया करत असतानाच आम्हाला ते रेड हँड या ठिकाणी आरोपी सापडलेले आहेत.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.